11वी प्रवेशासाठी एकही विद्यार्थी वंचित राहिल्यास उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी जबाबदार राहतील, असा आदेश शिक्षण संचालकांनी काढला आहे.
11वीच्या ऑनलाईन प्रवेश नोंदणी गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. 3 जूनपर्यंत मुदत आहे. मात्र पोर्टलची गती कमी असल्यानं अर्ज भरण्याकरता दिवसभर विद्यार्थी आणि पालकांना ताटकळत बसावं लागत आहे. दरम्यान विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिल्यास शिक्षण उपसंचालक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना जबाबदार धरणार असल्याचा आदेश राज्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी काढला आहे. राज्यभरातील 20 लाख विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत. बुधवारी फक्त 6,10,556 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. 3 जूनपर्यंत किमान 13 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी शिक्षण विभागानं बैठक घ्यावी आणि जनजागृतीसह ठोस कृती मोहीम राबवावी अशा सूचना शिक्षण संचालकांनी दिल्या आहेत. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून संथगतीनं सुरू असलेले ऑनलाईन प्रवेश पोर्टल बुधवारी दुपारनंतर सुरळीत सुरू झाले. या दरम्यान विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणीसाठी लगबग सुरू होती. सोलापुरातील एकूण 59,277 विद्यार्थी हे 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेत, परंतु गेल्या 3 दिवसांमध्ये फक्त 10,700 विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी झाली आहे.